ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मध्ये आपले स्वागत. गृह विभागाच्या निविदेत बाजारभावापेक्षा दुप्पट दर, सेंट्रल खरेदीची प्रक्रिया रद्द करण्याची मागणी. गृह विभागाअंतर्गत अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेल्या निविदा सूचनेत विविध खाद्यपदार्थांचे दर बाजारभावापेक्षा दुप्पट नमूद केले आहेत. ही एक प्रकारे लूट असून त्याची चौकशी करावी आणि सेंट्रल खरेदी पद्धत बंद करावी, अशी मागणी विराट लोकमंच काउन्सिलचे यांनी मुख्यमंत्र्याकडे केली आहे. अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाने 13 सप्टेंबर रोजी काढलेल्या ई निविदा प्रक्रियेत खाद्यपदार्थांच्या दराची बाजारात तुलना न करता बाजारभावापेक्षा दुप्पट दर नमूद केले आहेत. विशेष म्हणजे समाज कल्याण, आदिवासी विकास विभाग व इतर ठिकाणच्या वस्तूंच्या दरापेक्षाही हे दर अधिक आहेत. सेंट्रल खरेदी पद्धतीच्या नावाने फेडरेशन, सहकारी संस्था व इतर संस्थेच्या नावाने धनाढ्य लोकांचे हित जोपासण्याचा प्रयत्न होत आहे. तेव्हा ही सेंट्रल खरेदी प्रक्रिया रद्द करून लहान व मध्यमवर्गीय लोकांना व व्यावसायिकांना रोजगार देण्याच्या उद्देशाने खरेदी प्रक्रिया विभाग स्तरावर राबवावी, अशी मागणी संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली. मध्ये आपले स्वागत. गृह विभागाच्या निविदेत बाजारभावापेक्षा दुप्पट दर, सेंट्रल खरेदीची प्रक्रिया रद्द करण्याची मागणी. गृह विभागाअंतर्गत अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेल्या निविदा सूचनेत विविध खाद्यपदार्थांचे दर बाजारभावापेक्षा दुप्पट नमूद केले आहेत. ही एक प्रकारे लूट असून त्याची चौकशी करावी आणि सेंट्रल खरेदी पद्धत बंद करावी, अशी मागणी विराट लोकमंच काउन्सिलचे यांनी मुख्यमंत्र्याकडे केली आहे. अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाने 13 सप्टेंबर रोजी काढलेल्या ई निविदा प्रक्रियेत खाद्यपदार्थांच्या दराची.